नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी केदार. तर आज सहा जून दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा सहा जून आणि सात जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने काल पाच जून रोजी थोडंफार गोव्याचा पंचेचाळीस टक्के भाग हा व्यापलेला आहे. उद्या किंवा परवा थोडंफार हे ज्यावेळी अपडेट होईल त्यावेळी मान्सून हा रत्नागिरीपर्यंत पोचलेला असेल. इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीपर्यंत मान्सून प्रगती करेल. आता हे ज्यावेळी पुढे अपडेट होईल म्हणजेच उद्या किंवा परवा मान्सून हा रत्नागिरीपर्यंत पोचलेला असेल. तसेच सांगली, कोल्हापूरचा भागसुद्धा मान्सून पुढील दोन ते तीन दिवसात व्यापेल. त्याच्यानंतर सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर इकडं पंजाबच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती, राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळे पंजाबचा जो पश्चिम भाग आहे, हरियाणा पश्चिम भाग, तसेच हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर या भागात पुढील दोन ते तीन दिवसासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तसेच उत्तर प्रदेशपासून इकडे बिहारपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे आणि मध्य प्रदेशपासून विदर्भ, मराठवाडा करत कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. दक्षिण महाराष्ट्रापासून मध्य कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. आता ह्या ज्या दोन ट्रफ लाईन आहेत याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज आणि उद्यासाठी आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज सहा जूनचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच सात जूनचा हवामान अंदाज पाहूया. तर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, पुणे, नगरचे दक्षिण भाग, बीड, जालना, धाराशिव, परभणी या सर्व भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच हा पाऊस हा जो असेल हा सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. याच्यानंतर रायगड, ठाणे, पालघर दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी हलके मध्यम ढग सक्रिय झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी म्हणजे सहा जूनसाठी दिसत आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून दिसत नाहीये आजसाठी म्हणजे सहा जूनसाठी.
त्यानंतर हा झाला जिल्हा वाईज हवामान अंदाज. तालुका वाईज जर हवामान अंदाज आजचा सहा जूनचा जर पाहायचा गेला तर आज जी जास्त प्रमाणात कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी या सर्व तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. याच्यानंतर गडहिंग्लज, आजरा, चंदगड तसेच राधानगरी, बावडा, शिरोळ, पन्हाळा या शाहूवाडी या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसेच मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, विटा, खानापूर तसेच शिराळा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी सहा जूनसाठी दिसत आहे. सातारा जिल्ह्यात खटाव, दहिवडी, फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, सातारा, पाटण या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व जोरदार पावसाच्या सरी आजसाठी दिसत आहेत. याच्यानंतर पुणे जिल्ह्यात पुणे शहर, हवेली, सासवड, पुरंदर, इंदापूर, दौंड, खेड, मुळशी, मावळ या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी वादळी पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. नाशिक जिल्ह्यात मालेगाव, नंदगाव, सटाणा, कळवण, चंदवड, निफाड, येवला या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाच्या सरी आजसाठी राहतील. याच्यानंतर नगर जिल्ह्यात जामखेड, कर्जत, श्रीगोंदा या पट्ट्यात मेघगर्जना व पावसाचा अंदाज. वाशी, कळंब, भूम, परंदा तसेच इकडे इंदापूरचा पूर्व भाग, इंदापूर, मोहोळ, सोलो सोलापूर, सो साऊथ सोलापूर, अक्कलकोट, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या तालुक्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, लोहरा, उमरगा या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. रत्नागिरी जिल्ह्यात लांजा, राजापूर, संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूण, खेड या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. रायगड जिल्ह्यात महाड, माणगाव, रोहा तसेच पाली हा जो दक्षिणेकडील भाग आहे, दक्षिण पूर्वेकडील भाग या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे सहा जूनसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालु तालुक्याच्या व्यतिरिक्त सुद्धा पावसाची शक्यता राहील. हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. पण एक आहे, हा पाऊस या तालुक्यातून सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज सहा जूनचा. त्याच्यानंतर उद्याचा सात जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, नगर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाच्या सरी मेघगर्जनेसह उद्यासाठी म्हणजे सात जूनसाठी राहतील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे सात जूनसाठी आहे. पालघर, ठाणे, मुंबई या तीन जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच विदर्भात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सात जूनसाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस कुठेच राज्यात नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तर हा झाला आपला आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज सहा जून आणि सात जूनचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी सहा जूनसाठी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार हे जे सर्व जिल्हे आहेत सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या सर्व पट्ट्यातून पावसाची तीव्रता ही जास्त राहील विदर्भाच्या तुलनेत. हा हे जे सर्व जिल्हे आहेत विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ पावसाची तीव्रता कमी राहील. थोड्याफार क्षेत्रासाठीच स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाचा अंदाज आहे. आणि मधले जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाचा अंदाज आहे. अन्यथा विशेष पाऊस या पट्ट्यातून नाही आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रात हे जे सर्व जिल्हे आहेत जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजे सहा जूनसाठी राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा सहा जून आणि सात जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.